जय शिवराय मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर एस नाईन मराठी न्यूजला नक्की फॉलो करा. राज्य शासनाच्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांसाठी KYC म्हणजे नो your customer प्रक्रिया लवकरच सुरू होणार असून त्यासाठीची तयारी शासन स्तरावर वेगाने केली जात आहे. प्राप्त माहितीनुसार पुढील दोन ते तीन दिवसांत अंगणवाडी सेविकांना KYC प्रक्रियेबाबत विशेष प्रशिक्षण दिले जाणार आहे. या प्रशिक्षणामध्ये अंगणवाडी सेविकांना KYC म्हणजे काय, कागदपत्रांची पडताळणी कशी करायची, ऑनलाईन व ऑफलाईन प्रक्रिया, तसेच लाभार्थी महिलांना मार्गदर्शन कसे करायचे याची सविस्तर माहिती दिली जाणार आहे. शासनाचा उद्देश असा आहे की KYC प्रक्रिया पारदर्शक, सोपी आणि जलद व्हावी, जेणेकरून पात्र महिलांना योजनेचा लाभ कोणत्याही अडचणीशिवाय मिळू शकेल. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर अंगणवाडी केंद्रांमध्ये KYC प्रक्रियेला अधिकृतपणे सुरुवात होणार आहे. प्रत्येक गाव आणि वॉर्ड स्तरावर असलेल्या अंगणवाडी केंद्रांमध्ये ही प्रक्रिया राबवली जाणार असल्याने महिलांना दूरवर जाण्याची गरज भासणार नाही. यामुळे ग्रामीण आणि शहरी भागातील महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. शासनाने लाडक्या बहिणींना आवाहन केले आहे की त्यांनी KYC प्रक्रियेसाठी आवश्यक कागदपत्रे आधीच तयार ठेवावीत. यामध्ये आधार कार्ड, बँक पासबुक, ओळखपत्र, मोबाईल क्रमांक आदी कागदपत्रांचा समावेश असू शकतो. कागदपत्रे पूर्ण आणि अचूक असल्यास KYC प्रक्रिया अधिक वेगाने पूर्ण होऊ शकते. तसेच महिलांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये आणि KYC थोडी प्रतीक्षा करावी असेही स्पष्ट करण्यात आले आहे. अधिकृत माहिती, तारखा आणि प्रक्रिया याबाबत शासन किंवा संबंधित विभागाकडूनच सूचना देण्यात येतील. अधिकृत माहिती मिळताच लाभार्थी महिलांना अपडेट देण्यात येणार असल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. ladki bahin yojana ही महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी सुरू करण्यात आलेली महत्त्वाची सरकारी योजना आहे. या योजनेद्वारे महिलांना आर्थिक मदत देऊन त्यांचे सामाजिक व आर्थिक स्थान मजबूत करण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. त्यामुळे KYC प्रक्रिया वेळेत आणि योग्य पद्धतीने पूर्ण करणे अत्यंत आवश्यक आहे. दरम्यान महिलांनी अधिक माहितीसाठी आपल्या जवळच्या अंगणवाडी सेविकेशी संपर्क साधावा किंवा अधिकृत सूचनांची वाट पाहावी असे आवाहन करण्यात आले आहे.